राम राम मिरची उत्पादक शेतकरी बंधूंनो, मी राजू बनकर, हॅलो मुर्डेश्वरमध्ये आपलं मनापासून स्वागत. आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे मिरची खरेदीचा शुभारंभ झालेला आहे. आपल्या समोरील सिमलाचे आजचे सुपरचे दर आहे 35 रुपये, पिकाडोरचे बाजार आहे 25 रुपये, तेजा 4 40 रुपये, बळीराम 30 रुपये, ज्वेलरी 50 आहे का? ज्वेलरी 50 रुपये. आपण आता मिरची खरेदीसाठी विक्रीसाठी आमठाणा येथे येऊ शकता. बाजार सुरू झाले, दिवसेंदिवस आवक वाढते. आपण सध्या सुभाष लोखंडे यांच्या काट्यावर खरेदी सुरू झाली इथं. सिमला 25 रुपये,
35 रुपये.
सॉरी, सिमला 35 आहे अगोदर सांगितल्याप्रमाणे. हां हां.
पाचोराचे व्यापारी एक मौलाना, हा एक युपीहून आलेले म्हणा.